क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. आताच एक सोशल मीडियावरती मी व्हिडिओ बघत होतो यूट्यूबवरती. तो व्यक्ती तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे, त्यांचे भाषणं अनेक जणांनी बघितलेले आहेत, मी पण बघतो, पण ते नेमकं काय म्हणतात हे मी बघतो. आता त्यांचं असं म्हणणं आहे की मातंग समाजाची प्रगती न होण्याचं कारण फक्त देव आणि धर्म हेच आहे. कारण मातंग समाज आहे ना, देवाधर्मात एवढा अडकून गेला आहे की त्याच्याकडं शिक्षण घ्यायलासुद्धा वेळ नाही आणि स्वतःची प्रगती करण्यासाठी पण वेळ नाही. एवढा तो बेभान होऊन गेला आहे त्या देवाधर्मामध्ये. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं जर देवधर्म यांनी सोडलं तरच यांची प्रगती होऊ शकते, अन्यथा मातंगाची प्रगती होणारच नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात की काय आहे की मांग काय करतो, जे काय कमवतो ते सगळं हे देवाधर्मावरती उडवतो. सवासण्या घाल, हे कर, ते कर, ह्या देवाला जा, त्या देवाला जा, आहे का नाही? त्यामुळं शिक्षण घेण्यासाठी मातंग समाजाकडे पैसेच राहत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असतो. आता मी माझ्या मांगवड्यातलं उदाहरण देतो. माझ्या मांगवड्यामध्ये पण पोतराज आहे, पण त्यांचं खरं सांगतो तुम्हाला, जे पोतराजाचे मुलं आहे ते मुलं शिकलेले आहेत आणि पोतराज आणि त्याची बायको स्वतः अडाणी आहे, पण त्यांनी त्यांची मुलं शिकवलेले आहेत. बाकी आता त्यांचं जे काय आहे लखावायचं ते पहिल्यापासून ते करतच आलेले आहेत, ते काही ते सोडत नाही आहे. पण त्यांची प्रगती झालेली एवढं मात्र नक्की, कारण का त्यांच्या मुलांनी शिक्षण वगैरे घेतलेले आहे, शिक्षण घेऊन ते चांगल्या नोकरीला पण लागलेले आहे, प्रगती झालेली आहे त्यांची. तशीच प्रगती इतर लोकांची पण झालेली आहे. कारण आमच्या मांगवड्यामध्ये असं एकही मुलगा नाही की तो शिकलेला नाही आहे. प्रत्येकजण शिकलेला आहे आणि प्रत्येकजण कुठे ना कुठे चांगल्या नोकरीला लागलेला आहे, चांगला पगार आहे आणि पगार असल्यामुळे घरात काही कमी नाही, असं आहे. महत्त्वाचं तुम्हाला काय पाहिजे समाजाकडून? प्रगतीच पाहिजे ना समाजाची, मग तुम्ही त्यावरती बोला ना. कारण कसं आहे माहिती आहे का, विषय तुम्ही आणून देवाधर्मावरती सोडता आणि मातंग समाज हा पूर्वीपासून देवधर्म करत आलेला आहे, बरोबर.
आणि देवाधर्मावरती तुम्ही जर विषय आणून सोडला ना तर मातंग समाज ऐकणार नाही आहे. तुम्ही स्वतः मांग आहे हे तुम्हाला चांगलं ठाऊक आहे, मग कोणाचं ऐकत नसतोय, बरोबर आहे का नाही? म्हणून तुम्हाला जर मातंग समाजाची प्रगती जर हवीच आहे तर तुम्ही धर्म सोडा, हे करा ते करा, ह्या गोष्टी तुम्ही बोलूच नका. जर तुम्ही ह्या गोष्टी बोलल्या तर तुमचं कुणीच ऐकणार नाही. तुम्ही सांगा ना, शिक्षणाचं महत्त्व समजून सांगा, पैसा कसा काय जपायचा, काय करायचं हे सांगा तुम्ही. आता काय अडाणी कोणी राहिलं नाही, सगळे शिकलेले आहेत, तुम्ही चांगलं मार्गदर्शन करू शकता. आता दारूचा विषय, दारू तर सगळेच पितात ना. आता ज्यांनी ज्यांनी धर्म बदलले ते सुद्धा दारू हाणतात. मग हिंदू धर्म सोडल्याच्या नंतर दारू पिणार नाही ह्याची काय गॅरंटी? कारण ज्यांनी सोडले ते दारू हाणतात, पितात का नाही? त्यामुळं कसं आहे, जे आहे ते खरं बोला. उगाच इकडून तोडून इकडं जोडायचं आणि एक पावर दाखवायची, याला काय अर्थ नाही. महापुरुषांचे विचार तुम्ही सांगताना की महापुरुषांच्या विचारावर चाललं पाहिजे, ह्या सगळेच चालणार. महापुरुषांचे विचार खरंच प्रत्येकाने घेतले पाहिजे, मी या मताचा आहे. पण काय घ्यावं काय नाही घ्यावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही? बघा, मातंग समाजाची प्रगती होण्यासाठी शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, ह्या गोष्टीला मी पण ॲग्री आहे. परंतु तुम्ही जर ते सगळ्या गोष्टी जर देवाधर्मावरती आणून ठेवत असेल तर मग ते काय योग्य नाही. आता काळ बदलला आहे, नेहमीच जुन्या गोष्टी उकरून काढून परत तेच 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 शिकणार कधी लोक? आणि कसं होतं माहिती आहे का, एवढा जर हिंदू द्वेष तुम्ही दाखवता ना की बाबा हिंदूंमुळं असं झालं तसं झालं, ठीक आहे, त्या काळात झालं हे आम्ही पण ॲक्सेप्ट करतो, पण ह्या काळात काय? आज साधं उदाहरण तुम्हाला देतो. आज मी इथून समजा आता कामावरती, पण मी सकाळी घरी जाताना मला चहाची टपरी दिसली. त्या चहाच्या टपरीत मी जर चहा प्यायला गेलो आणि तिथं मला देवाचे फोटो दिसले, समजा मी धर्म सोडला, हिंदू धर्म सोडला, तुमच्या म्हणण्यानुसार मी हिंदू धर्म सोडला, मी दुसऱ्या धर्मात गेलो, तो धर्म स्वीकारला आणि त्या धर्मानुसार मी राहायला लागलो, मी हिंदू धर्माचा द्वेष करायला लागलो. पण आता मी कामावून सुटलो आणि मी घरी जाताना एखादी चहाची टपरी दिसली मला, तिथं देवादेवतांचे फोटो दिसले मला, तो चहावाला स्वतः एक हिंदू आहे. मग मी असं म्हणायचं का आता तिथे, आईला हे हिंदूच आहे, यांनी माझ्यावर लय अत्याचार केलाय, चला आता याच्याकडे चहाच प्यायला नको. मग आता मी शोधत बसायचं का माझ्या धर्मातील माणूस कुठं सापडल, त्याची टपरी कुठे आहे?
आपल्याला उठता बसता व्यवहार कोणाकोणाशी करावा लागणार आहे आणि कोणाकोणाशी करावा लागतोय दैनंदिन जीवन जगत असताना, ह्याचा तरी विचार करा. रोज उठलं सुटलं त्या जुन्या काळाच्या गोष्टी काढायच्या आणि ह्या असं झालं तसं झालं, झालं मान्य आहे, अजूनही काही ठिकाणी होतात, पण त्या गोष्टी कशा म्हणजे आपल्याला हे करता येईल, त्याच्यावरती कसं काम करता येईल. आपण बोलतो ना, आपण बघा, आपण मतदान पण करतो सरकारला, आपण जाब पण विचारू शकतो की बाबा अजून त्याच जुन्या रूढी का चालवल्या जातात, बरोबर आहे का नाही? मला वाटतं की ह्या गोष्टीकडं सगळं लक्ष देणं गरजेचं आहे. जुन्या गोष्टी उकरून काढून आत्ता सध्या काही उपयोग नाही, कारण आपल्याला रोजचा व्यवहार एकामेकांशी करावा लागणार आहे, खूप जात धर्म न बघता. आणि जात धर्म जर आपण बघायला लागलो ना तर दैनंदिन जीवनात आपण टिकणारसुद्धा नाही. कारण आपण बघा, कपडे घेताना एखाद्या दुकानात गेलो की आपण बघत नाही की ते हिंदू आहे की कोण आहे, बरोबर आहे ना? हां, एखाद्या किराणा मालाच्या दुकानात आता बघा, गावचंच उदाहरण घ्या. हां, आमच्या गावात सगळ्या मराठा समाजाचे जेवढे काही लोक आहेत त्यांचं किराणा मालाचे दुकान आहेत. आता त्यांनीसुद्धा म्हणावं का यायला तुम्ही येऊ नका आमच्या दुकानात, नाही ना. आम्हीसुद्धा रोज तिथं जातो, दुकानातून काय सामान लागत असेल ते घेऊन येतो. आणि समजा तुमच्या म्हणण्यानुसार जर वागायचं म्हटलं, हिंदू द्वेष जर दाखवायचा जर म्हटला तर मग सामान आणायचं कुठून? आपल्या समाजाच्या माणसाच्या किराणाच्या दुकानातून कुठं कुठं शोधावा जाऊन? हां, आता आपल्या गावात नसलं का दुसऱ्या मागवाड्यात जायचं का दुसऱ्या गावाच्या मागवाड्यात आहे का नाही किराणा मालाचं दुकान, तिथून आणायचं. असं नसतं. कसं आहे, जो काळ होता तो गेला, आता सध्या काळ कोणता चालला आहे आणि या त्याच जुन्या गोष्टीत जर आपण गुरफटून राहिलो ना तर आपली प्रगती होणार नाही. त्यामुळे मातंग समाजाला माझं एवढं सांगणं आहे की कोण काय सांगते आणि कोण काय आपल्याला बोलतंय त्याच्यावरती हे करू नका जास्त. तुम्हाला प्रगती करायची आहे, तुम्हाला पुढं जायचं आहे ना, तर शिक्षण घेणं खूप गरजेचं आहे. शिक्षण घ्या, स्वतःची प्रगती करा. ज्यावेळेस तुमच्या स्वतःची प्रगती होईल ना, तुम्ही आपोआप समाजाकडे लक्ष द्याल. म्हणजे आता माझी प्रगती झाली आहे, बरोबर, तर मी माझ्या मागवड्यामध्ये कसा बदल घडवून आणता येईल ते मी 100% मी ते करणार. त्याच्यानंतर माझ्या बाजूच्या गावामध्ये म्हणजे कसं, प्रगती झाल्याच्या नंतर आहे ना, ज्यावेळेस माणूस काही पण करू शकतो. त्यामुळे समाजाची प्रगती ही होणारच केव्हा, ज्यावेळेस स्वतःची प्रगती होईल तेव्हा. त्यामुळेच प्रत्येकाने शिक्षण घ्या, शिक्षणाच्या मार्गावरती चाला आणि मोठ्या मोठ्या एक्झाम द्या. आपला माणूस खाली जो बसत होता तो खुर्चीवर बसला पाहिजे, हा विचार जवळ ठेवा आणि समाजाला मोठं करा. क्रांतिकारी जय लहुजी.